नमस्कार मित्रांनो, मी Suyog Keni, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम आपण Nifty चं Analysis करूया. Nifty मध्ये आपण जे काल म्हटलं होतं की थोडा कॉशियस व्ह्यू आहे आणि 50 डेमाला हा टच करू शकतो असं आपण काल म्हटलं होतं, तर एक्झॅक्टली तसं घडलेलं आहे. आज याने 50 डेमाला टच करून इनफॅक्ट 50 डेमावरच त्याने आज क्लोज दिलेला आहे. So it is very crucial. आजचा दिवस हा भरपूर महत्त्वाचा होता आणि जी आपण डाऊनसाईड एक्सपेक्ट केली होती ती घडलेली आहे. सकाळी त्याने गॅपअप देखील दिला आणि गॅपअप देऊन त्याने डाऊनसाईड दिली. आपण आजचा जो काय घडलं एकदा जरा पोस्टमॉर्टम करूया क्विकली. सो आज त्याने 22,500च्या आसपास ओपन झालं Market आणि तिथून जर तुम्ही पाहाल तर पूर्ण दिवसभरात ही प्रॉफिट बुकिंग होती किंवा दिवसभरात हे करेक्शन होतं. ठीक आहे, तर याच्यामुळे हे क्लिअर दिसतंय की आजचा दिवस हा पूर्णपणे प्रॉफिट बुकिंगचा होता. तुम्ही हे जर अवरली चार्ट पाहाल तर अवरली चार्टमध्ये काय ट्रेड करताय तर हे 200 डेमा, 21 डेमा, 50 डेमा तिघांच्या देखील खाली हा अवरली चार्टवरती Market प्लेस आहे आणि त्याचा जो RSI आहे तो 36-37 आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये करेक्शनची फेज आहे, सेल ऑन राईजचं Market आहे हे. जर याच्यामध्ये थोडीफार अपसाईड आली 22,400च्या आसपास, जिथे हा डेथ क्रॉसओव्हर परत बनवतोय 200 आणि 21 डेमाचा, तर 22,400 22,450च्या आसपास जर गॅपअप मिळालं तर तिथे प्रॉफिट बुकिंग येऊ शकते आणि त्याप्रमाणे तुम्हाला तुमचा ट्रेड घ्यावा लागेल. ओके, हा झाला उद्याचा ट्रेड जर गॅपअप मिळाला तर. जर समजा गॅपअप नाही मिळाला आणि खाली सस्टेन झालं Market तर आजचा जो लो आहे तो ऑलमोस्ट 22,250च्या आसपास आहे. जर मार्केटने आज उद्या सकाळी जर 22,250च्या खाली अवरली क्लोज दिला तर फर्दर डाऊनसाईड ओपन होते आणि ती केवढी असेल हे सध्या तरी कोणती लेवल प्लेस नाही आहे त्यामध्ये, परंतु एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे 22,000चा, तर तो सपोर्ट मला दिसतोय. त्याच्या आधी असा जर तुम्ही सपोर्ट पाहाल तर 22,100च्या आसपास, इथे तुम्ही पाहाल या रेंजमध्ये 22,100च्या आसपास एक छोटा सपोर्ट आहे. बट तेच म्हणजे जर याने डाऊनसाईड जर दिली, आजचा लो तोडला तर तो फार क्रुशल असेल. आणि तुम्ही जर पाहाल या डेली चार्टवरती हा 50 डेमा आहे. मागच्या 3-4 महिन्यात जेव्हा जेव्हा करेक्शन झालं आहे मार्केटमध्ये तेव्हा तेव्हा त्याने 50 डेमा त्याने सपोर्ट घेतला होता. म्हणजे तुम्ही इथे पाहाल की मार्केटने इथे लाईफ टाईम हाय बनवला, तिथून त्याने सपोर्ट घेतला, एक करेक्शन दिलं, 50 डेमाला सपोर्ट घेतला, तिथून परत एक अपसाईड आली, परत त्याने लाईफ टाईम हाय बनवायचा प्रयत्न केला आणि तिथून एक करेक्शन आलं, 50 डेमाला त्याने टच केलं.
पुन्हा त्याच्यामध्ये अपसाईड आली, त्याने 22,500चा हाय बनवला, तिथून त्याने डाऊनसाईड दिली आणि त्याचं करेक्शन जे आलं ते करेक्शन नंतर त्याचा जो सपोर्ट बनला तो 200 सॉरी 50 डेमाच्या आसपास बनला. तिथून परत एक अपसाईड आली 22,750च्या आसपास, तिकडे परत त्याने लाईफ टाईम हाय बनवला, तिथून करेक्शन आलं आणि ते परत त्याने इथे त्याने 50 डेमा तोडला होता, परंतु नेक्स्ट डेला तो मार्केटमध्ये बाईंग आली आणि परत त्याने लाईफ टाईम हाय बनवला आणि आता तो परत 50 डेमाला टच करायला आलेला आहे. उद्याचा दिवस क्रुशल यासाठी आहे की पुढचे 15 दिवस हे इलेक्शनच्या भारतात जे इलेक्शन चालू आहे त्याच्या दृष्टीने फार क्रुशल आहेत. आज तिसरी फेरी संपलेली आहे आणि अजून काही फेऱ्या शिल्लक आहेत. त्या दृष्टीने Market हे पुढच्या 15-20 दिवसांसाठी प्लेस होईल. त्यामुळे जर याने आजची ही 50 डेमाची लेवल सपोर्ट टच केली आहेच, ती जर त्यांनी सपोर्ट घेतला तर अपसाईड येते. जर त्याने सपोर्ट नाही घेतला आणि पुढचे 2-3 दिवस जर हा कंटिन्युअसली 22,300 50 डेमाच्या खाली सस्टेन झाला तर मग फर्दर जी अपसाईड आहे ती 20,800च्या आसपास जो याचा 200 डेमा आहे तिथपर्यंत येण्याची शक्यता ही वाढते. ही फार मोठी मुवमेंट आहे आणि मग ते ओव्हरऑल मार्केटमध्ये करेक्शन असेल आणि मग त्याचं रिझन हे पॉलिटिकल असू शकतं, पॉसिबिलिटी आहे. तर हे त्याचं डेली चार्ट आहे. तर आपण पाहूया पुढच्या 2-3 दिवसात काय होतं आणि त्याप्रमाणे तुम्हाला अपडेट करेनच. हा झाला Nifty चा व्ह्यू. बँक Nifty च्या व्ह्यूकडे येऊया. बँक Nifty मध्ये आपण जसं म्हटलं होतं की मागच्या 3-4 दिवस प्रॉफिट बुकिंग चालू आहे, परंतु as compare to Nifty bank Nifty हा थोडा जास्त स्ट्रॉंग आहे. आज काय घडलंय तर बँक Nifty मध्ये एक पूर्णपणे रेड कॅन्डल बनलेली आहे. सकाळी तो 49,000च्या आसपास ओपन झाला आणि पूर्ण दिवसात डे एंडला हा पूर्ण लोच्या जवळ येऊन थांबलेला आहे आणि तिथेच त्याचा 48,400च्या आसपास त्याचा 21 डेमा आहे, जे आपण काल म्हटलं होतं की 48,400 पर्यंत येऊ शकतो. जर त्याने कालचा जो लो होता तो त्याचा कालचा लो 48,770च्या आसपास होता, तो त्याने तोडल्यावर मग फर्दर डाऊन साईड ती 48,400 पर्यंत येऊ शकते असं आपण काल म्हटलं होतं. तर आज त्याने खालची लेवल दिलेली आहे, तर आता उद्या पाहायला लागेल काय होतं ते. जर उद्या त्याने इथे सस्टेन केलं या 400च्या लेवलला, 48,400च्या लेवलला, तर ते परत अपसाईडला जाऊ शकतं. परंतु जर तुम्ही बँक Nifty ची मुवमेंट पाहाल तर त्याने बऱ्याच वेळा करेक्शन जे दिलेलं आहे ते मोठं करेक्शन दिलेलं आहे. जर तुम्ही इथे पाहाल, इथे त्याने 221 डेमा जेव्हा ब्रेक केला तर तो थेट 200 डेमापर्यंत येऊन पोहोचला, बरोबर आहे. त्यानंतर परत इथे एक टॉप बनवला, त्याचे जिथे 50 डेमा आणि 221 डेमाच्या जिथे क्रॉसवर बनला तिथून त्याने करेक्शन दिलं, ते परत 200 डेमापर्यंत आलं. पुन्हा त्याने एक 50 डेमाला टच केलं, तिथून परत एक करेक्शन आलं, 21 डेमाला त्याने सपोर्ट घेतला. असं करत करत तो आता इथे आलेला आहे. जर उद्या याने इथे डाऊनसाईड दिली तर मग 45,800पर्यंतची जी डाऊनसाईड आहे ती ओपन होऊ शकते. जर तुम्ही याचा RSI पाहाल तर तो 51 आहे. 51 हा संडे इंडिकेट करतो की as compare to Nifty Bank Nifty strong आहे, कारण Nifty चा जो डेलीचा जो RSI आहे तो 47 आहे आणि याचा 51 आहे. तो कम्पॅरिझनमध्ये थोडासा स्ट्रॉंग आहे, बट ओव्हरऑल मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग असल्यामुळे इथेही प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे. उद्याच्या ट्रेडसाठी तुम्ही काय कराल Nifty मध्ये आणि बँक Nifty मध्ये? Nifty चं तुम्हाला मी सांगितलं आहे की जर गॅपअप मिळाला आणि 22,400 22,450च्या आसपास जर तुम्हाला मिळालं तर तिथे प्रॉफिट बुकिंग करून बाकीच्या ऑप्शनचा देखील विचार करू शकता. Nifty मध्ये आणि बँक Nifty मध्ये काय कराल तर बँक Nifty मध्ये इथे तुम्ही 48,000च्या आसपास, 48,060च्या आसपास त्याचा अवरलीवरती एक 200 डेमा प्लेस्ड आहे. जर तुम्हाला गॅपअप मिळाला आणि 48,700 700च्या आसपास जर गॅपअप मिळाला तर या रेंजमध्ये तुम्ही एक पोझिशन बनवू शकता. आणि जर समजा डाऊन साईड पाहाल तर त्याची 48,000च्या आसपास आहे, तर तुम्हाला त्याप्रमाणेच ट्रेड घ्यावा लागेल. पॉसिबिलिटी आहे त्याने एकदा अपसाईड देऊ शकतो, कारण असं आहे ऑलरेडी करेक्शन झालेलं आहे, म्हणजे त्याचा RSI बघाल आवरलीचा तो 32-33च्या आसपास आहे, तर इथून एक अपसाईड येण्याची शक्यता आहे थोडीफार, जे वीकर हँड्स आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी, आणि ही अपसाईड येऊन त्याच्यानंतर मग डाऊनसाईड प्लेस होऊ शकते. सो असा माझा बँक Nifty चा व्ह्यू आहे. ओव्हरऑल मी म्हणेन की कालच्याप्रमाणेच कॉशियस आहे, कारण मी FIचा डेटा बघत होतो, FIने पण बऱ्यापैकी आज सेलिंग केलेली आहे. तर वरच्या साईडला जर गॅपअप मिळाला तर तिथून प्रॉफिट बुकिंग येण्याचे चान्सेस हे भरपूर जास्त आहेत, तर तुम्ही त्याप्रमाणे ट्रेड घ्या. एवढंच आजसाठी, धन्यवाद.